अशी गावरान मस्ती.
का हो वहिनी, ते ट्रकच्या मागच्या चित्रवाणी करून बसल्या घर का भाऊ?
अहो काय सांगू गंठन भाऊजी, रक्षाबंधनला माझा भाऊ येतो येतो म्हणला आणि आलाच नाही. आणि सकाळी फोन आला आज येतो म्हणला आणि त्याची फ्लाईटच कॅन्सल झाली. लोकांनी बघा ना किती धडाक्यात रक्षाबंधन साजरी केली आणि माझी रक्षाबंधन तशीच राहिली अहो.
हॅलो, महिना झाला रक्षाबंधनला तरी तुमचा भाव आलाच नाही.
हा ना.
मग गावात बांधायची ना कोणाला तरी राखी?
आता कोणाला बांधू गावात मी?
आता गावात बघा आता.
तुम्हाला बांधू का?
अहो, मला उषा वहिनीने बांधली ना त्या दिवशीच, रक्षाबंधनच्या दिवशी. आता दोन दोन बहिणी मला नाही ना, म्हणजे झापायच्याच नाही या वयात.
मग बाळू भाऊ.
बाळू भाऊला भाई, बाळू भाऊला बांधता येईन बरं का, पण घोळ असा आहे की बाळू भाऊ काही या गावचं स्थानिक नाही. ते आज इथं तर उद्या तिथं.
हा.
ते म्हणतात ना ते विंचवाचं बिराड पाठीवर. उद्या गेला ते तिकडं मराठवाड्यात, विदर्भात. तुम्ही काय प्रत्येक रक्षाबंधनला भाऊबीजेला तिकडे जाणार आहे का?
मग प्रेम कमल्या.
प्रेमन कामल्या नाही, ते बी शक्य नाही व्हायचं.
सॅम.
प्रेमाचं आणि कमल्याचं बरं का विषय असा होईल त्यांचा, तुम्हाला जेव्हा गरज आहे, जेव्हा तुम्हाला भावाची गरज आहे तेव्हा ते सापडले पाहिजे ना. ते कामाच्या टायमाला आई बापाला नाही सापडत, गायब होते ते. शेतीच काम असले की गायब होते. तुमच्या टायमाला कधी यायचे?
सॅमचं.
श्याम राखीच बांधून घेणार नाही.
बांधा ना मी त्याला.
नाही नाही, तो फक्त सख्या बहिणीकडून राखी बांधतो.
हे जाऊ द्या.
तो कृष्ण आहे तो गोकुळातला.
हा ना, जाऊ द्या, असं बी महिना झाला रक्षाबंधनला, आता कुठे घेऊन बसतोय, जा.
तुम्ही सरपंचाला बांधा ना.
हा, सरपंचाला बांधू शकतोय ना.
नाही राव, पण ते बी शक्य नाही बरं का. तुम्ही बांधता बरं का, पण सरपंचाला अख्ख्या गावातल्या बायांनी राख्या बांधले. ती एक भाऊ किती किती जणांच्या मदतीला धावणार आहे.
हा ना, माझा नंबर कधी लागायचा?
नाही, सरपंच नको, सरपंच नको. चोरमनला बांधता का?
हा, भारी आयडिया राव.
हा, मग असं बी त्याचा तुमच्यावर जीव आहेच.
हा हा, आहे ना.
कायम इकडे येतात, आता भावाच्या नातीने येतील.
हा, बरोबर बरोबर.
चांगला पैशावाला भाऊ भेटून तुम्हाला पण.
हा, चांगली आयडिया दिली गंठन भाऊजी. आता चेअरमनलाच राखी बांधते.
हा, आमच्यासारखा भाऊ काय राखी बांधल्यावर 100-200 देईन, ते मस्त की 5-1 हजाराचा बंडल देतील.
हा, ते आहे.
तुम्ही राखी ते ताट बीट काढून ठेवा, मी आलो चोर म्हणलं घेऊन.
हा. हा, घेऊन या घेऊन या, घरातून राखी घेण्या लगेच मागे येते.
हा, तुम्ही काळजीच नका करू, आज तुमचा भाऊ शोधूनच आणू.
हा.
सुने अन आसून तुझे पाहून.
काय चोरमन, लय निवांत.
काय म्हणतो गंठन? हा, निवांत आहे आता, जायचंय बरं का, ते थोडा वेळ आहे म्हणून बसलोय.
अच्छा, मग काय पाऊस पाणी?
काय सगळं सोयाबीन गेलं राव पाण्यात, गुडघ्या इतका पाण्यात सोयाबीन भिजत आहे.
बरं आहे ना, डायरेक्ट फुगूनच वर येईन ना ते, डायरेक्ट फ्राय करायचं.
अहो तसं नसतं बाबा, आज एवढं 10 एकर सोयाबीन आहे, ते काय आता सगळं पाण्यातच गेलंय, ते पंचनामे करावं लागतील त्याचे.
हा, तेवढं आहे गाड्या.
हम्म.
बरं चलू का, मला ती म्हशी पाणी शिर पाणी पाजलं.
थांबा ना, तुम्ही शाळा शिकले का नाही हो?
शाळेत मग आम्ही मग BA BEd MA BEd झालो, काय झालं?
हा, मग ते विज्ञानात नव्हते का शिकवत?
हा.
उन्हात माणसाने बसावं, उन्हात काहीतरी व्हिटामिन ए असतं आणि ते भेटले की माणसाला धुडगूस हा रोग होत नाही.
हा. बर. अरे घंट्या, धुडगूस नाही, त्याला मुडदूस म्हणतात.
हा काहीतरी आहे ना ते रोग होत नाही.
हा.
बसा ना, एवढं चांगलं ऊन पडलंय.
हे बघ, एक तर दुपारचे 1 वाजता काही कोळं ऊन नसतं आणि ह्या कोळ्या उन्हाची गरज ही लहान मुलांना असती, अशा प्रौढ माणसांना नाही. त्यामुळे असं काही सांगू नको तू मला. बघू त्या शिरपाणी पाणी पाजलं का नाही म्हशीला.
ऐका, काम आहे तुमच्याकडे थोडं.
हा. बरं बरं, काय काम आहे सांग लवकर.
सुजाताबाई येणार आहेत.
सुजाताबाई इकडे येणार आहेत?
हाय.
अरे सुजाताबाईला कशाला इकडे बोलवायचं, उगाच त्यांच्या नाजूक पायाला त्रास, ऊन लागलं, चक्कर आली, मग त्यापेक्षा मीच तिकडे गेलो असतो ना.
विषय वेगळा आहे म्हणून त्या स्वतःहून इकडे येणार आहेत.
माझी गाडी घ्यायला?
गाठ घ्यायला आणि तुम्हाला राखी बांधायला.
अय, राखी बिखी बांधायला ते कस काय? ते सुजाताबाईला काय भाऊ नाही काय?
काय झालं, तिचा भाऊ येणार होता राखी पौर्णिमे दिवशी महिनाभरापूर्वी, पण तेव्हा त्याला काही जमलं नाही.
हा. हा. बर.
मग तिने फोन करून सांगितलं होतं की मी आज येतो भाऊ, आज राखी बांध.
हा.
मग त्या नेमका त्याची काही ते फ्लाईट लेट झाली का कॅन्सल झाली.
बर.
मग त्या झाल्या त्या नाराज.
हा.
त्यांना म्हणलं नाराज नका होऊ, जिथं नाराज तिथं गंठन महाराज.
अरे बापरे,
मी त्यांना म्हणलं चेअरमन तुम्हाला भावासारखेच आहेत, त्यांना बांधा राखी.
येडा बिडा आहे का तू? असं सांगत असतील का काय? मी चेअरमन काय भाऊ आहे का काय त्यांचा?
तर आली सुजाताबाई.
अरे काय कुठं ना करून ठेवला घंटा, येडा आहे का रे तू? असं असतं का कुठे?
नाही नाही,
नाही नाही नाही, मी इथं आलोच नाही म्हणून सांग.
हा चेअरमन हो,
हो गंठन भाऊजी, कुठे चेअरमन?
तिकडे तिकडे पळायला जा पटकन. दादा बांधा राखी. ला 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 ला.
या गांठ्यांनी काय घोळ करून ठेवला आहे.
हो चेअरमन, कुठं उन्हात तानाचे लुट लुट निघाले?
लय घोळ झालाय बाबा.
घोळ झाला? काय घोळ झाला?
अरे वाघीण लागली माझ्या माग, वाघीण.
काय वाघीण लागली आणि तुमच्या माग?
हा ना.
अहो अहो, अशी कशी लागून घेतली माग तुम्ही?
अहो ह्यो सगळा घोळ त्या गांठ्यानी घातलाय ना, गांठ्यानी घोळ केला ह्यो.
नाही नाही, ह्यो गंठ्याना घोळ घालायचे सगळं त्याच्यामुळे होतंय.
हा ना, तसं झालंय.
बरं चेअरमन, वाघीण कशी आहे?
वाघीण काय सांगायचं बाळू, वाघीण हे अशी लांब लांब लचक वाघीण.
हा. अयो.
हा, हे अशी नुसती तरणी बांड, नुसतं असं तेज मावाना तिच्या अंगावर.
अयो.
हे अशी भारी वाघीण आहे, तिच्या का पांज्यात सापडलो मी, तिच्या का हातात सापडलो, आज माझा फाडशा ती सोडीतच नसती मला आज.
अयो.
त्यामुळे ना मी बाळू पळतो लय, आज ती वाघीण मला सोडीत नसती.
हा.
मी चाललो बाबा.
आईला मला पहिलं हे सरपंचाला सांगावं लागेल. अ सरपंच, अहो पिंजरा बोला, अहो लय मोठी वाघीण आलेली आपल्या गावात.
अला मला जर माहित असतं ना आज असं कांड करणार आहे, मी गावातच थांबलो नसतो. इकडूनच येऊ शकतो बरं का ते.
असं काऊन करू राहिले? ओ चेअरमन,
चेअरमन,
होय, अरे
एवढं का मग घाबरल्या करू राहिले तर?
घाबरलो?
हा
चेअरमन घाबरत असतो काय? घाबरलं बिबरलं काय नाही, ते आपलं जरा काय काय म्हणणं आहे तुमचं?
असं काऊन चेहरा जरा रंग ओढायला बघा ना त्यांचं लगेच. हा
हा,
नाही नाही, मी असंच आपलं जरा देखरेख ठेवीत होतो.
इकडं कुठं देखरेख मग?
हा
नाही नाही, जरा काम आहे. मी घाबरत बिबरत असं काय? चेअरमन कधी घाबरायला पाहिलं का तुम्ही?
तोंडावर सगळं दिसतंय.
घाम फुटला घाम तुम्हाला पार.
नाही नाही, घाबरत नसतो. काय करताय तुम्ही इकडे?
बरं ऐका ना, ते सरपंच बाईचा, आपलं सरपंच बाईचा निरोप होता.
हम्म. हा हा.
आपलं सरपंच कुठे दिसले का? त्यांचा मोबाईल बंद लागतोय.
हा फोनच लाग ना, कुठे गेले काय समजाना सापडाना एवढ्या वेळच.
हा
सरपंच बाईंनी निरोप दिलाय का तुमच्याकडे?
हा
हा
मला वाटतं त्यांची भांडणं झाली काय नो?
त्यांचे
हा, कारण सरपंच बी लय काना काना गेलेले आहेत मागाशी.
हा का?
हा, आणि मला वाटतं त्यांचे भांडणच झालेले असतील.
अरे बाबू
भांडण असे कसे भांडण होऊन देऊ आम्ही त्यांचे?
त्यांचे भांडण हा नाही नाही, आम्ही लगेच जातो, त्यांचे भांडणं होऊन देणार आम्ही.
मग
ते भांडणं मिटवा. अरे एवढा मोठा सरपंच माणूस आणि त्यांचे कोणतरी भांडणं मिटवायला पाहिजे ना.
हा, बरोबर.
मग
हा, त्यामुळे त्या सरपंच बाई फोन करतात. जा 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 पटकन.
चल चल आम्ही मिटवतो भांडण.
हा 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 हा.
चल.
चेअरमन दिसले का? कुठं भागाव गाडी? हो या बघा चेअरमन, या बघा
सुजाताबाई, आज दुनिया झाली तरी मी तुमच्या हाती लागत नसतोय.
चोरमन.
अयो, इथं बी आले का हे? पळा,
हो चोरमन, थांबा ना हो. येते आयलं चोरमन.
अरे पळा तिकडच.
सरपंच सरपंच, अहो त्या चेअरमनच्या माग असे लांबलचक चट्ट्या पट्ट्याची तरणी बांड वागीन लागली. अहो असे चेअरमन घाबरलेत, काहीतरी करावं लागेल राव आपल्याला.
बाळू, वाघीण आपल्या गावात आली?
हा ना, चेअरमनच्या माग लागली, चेअरमन लय घाबरले, नुसते सैरा वैरा पळून राहिले. तर पहिल्या काठ्या काढू आणि आपण त्या वाघिणीचा बंदोबस्त करू. चला राव लवकर.
अरे पण अशी वाघीण अशी अचानक मला तपास.
अहो, काय माहित राव, चेअरमन असे घाबरलेत ना, नुसते इकडं तिकडं बघत येत. मी भेटलो, माझ्याकडं लक्ष नाही त्यांचं.
नाही नाही, आपल्याला त्या चेअरमनला वाचवावं लागणार आहे.
वाचावं लागेल पहिलं.
जा तू दोन काठ्या घेऊन ये, आपण त्या वाघिणीचा समाचारच घेऊ.
हा लगेच मी काठी आणतो.
चल बरं. हा, आण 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 लवकर आण.
चोरमन, अहो थांबा, येते आयलं.
अच्छा, वाघिणीची सुट्टी नाही सरपंच.
बाळू, एक काम कर, तू इकडे जा, मी वाघीण इकडे शोधतो.
होय होय प्रेमे, ते बघ, अरे त्या सरपंचांनी काठी काढली अड्या त्या सरपंचीन बाईला मारायला. हा हा
कमल्या, आपण हे आघाटीत होऊन द्यायचं ना राव असं.
होऊन देणार नाही आपण. चल त्या सरपंचाला पकडू.
हा, चल चल चल.
कुठे शोधा हो?
सरपंच थांबा, आम्ही तुमचं हे कार्य पूर्ण जाऊ होऊन देणार नाही.
ए
हा.
तुम्हाला जायचं असेल पुढं तर आमच्या डेड बॉडीवरून जा.
जा.
ए ए, अरे तुम्ही काऊन आडे येऊ राहिले?
हा.
तुम्हाला माहितीये ना, मी एकदा काम हातात घेतलं की सोडित नसतो. आज त्या वाघिणीला आहे ना मी पकडीतच असतो, झोपटीतच असतो.
बघ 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 प्रेमे, वाघीण म्हणते वाघीण, यांच्या तोंडून शब्द शोभतो का?
बघ ना, झोपत काय यांना हे?
हा.
अरे पण तुम्ही का आडवे येऊ राहिले? मला गावचं कार्य करायचंय, मी वाघीण सोडणार नाही आज. मी बघा तुम्ही आता काय करतो.
नाही नाही हो.
अरे कामल्या बघतो काय, चल धर त्यांना लवकर.
जय माहिष्मती.
चेअरमन थांबा ना. चेअरमन, चेअरमन, हा थांबा ना.
बाळू भाऊ, अरे बघितली का वाघीण?
सरपंच, हो सरपंच.
सरपंच, ओ सरपंच, चल.
कोणाचा फोन व्हायला आता? अयो भाऊ, हॅलो, तू आला होय? बरं बरं, लगेच येते. हा थांब, आलेच. गंठन भाऊजी, माझा सख्खा भाऊ आला, आता त्यालाच राखी बांधते जाऊन. येऊ का?
हा चालेल. हा चांगला टाइमपास चाललो होता, कशाला तर फाडलं हिचा भाऊ काय माहिती. तिकडे काय नाही उलटला, उलटायला पाहिजे होता तिकडेच. करमणूकच नाही गावात.
काही घंटे वाघीण पाहिली का रे?
हा इकडे गेली.
इकडे गेली का?
हा
होय गंठन, सरपंच पाहिले का रे?
इकडे गेले.
सरपंच पाहिले का?
हा.
सरपंच इकडे इकडे गेले.
इकडे गेले का?
हा
चल.
गंठन, स्वच्छताबाई कुठे गेली?
हा सुजाताबाई इकडे गेली, तुम्ही तिकडे जा.
असं आहे ना?
हा तर मंडळी यांना हिंडू द्या दिवसभर गावभर, तुम्ही आपापले कामधंदे चालू करा. एपिसोड आवडलाच असणार आहे, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. आता यांना हिंडू द्या, मी घरी जातो आणि काहीतरी गिळतो.